Raigad सम्राट अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
श्री क्षेत्र विठ्ठल रखुमाई मंदिर कामोठे येथे मकर संक्रांतीनिमित्त विठ्ठल रखुमाईला ववसण्यासाठी प्रचंड गर्दी. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष शंकरशेठ म्हात्रे यांनी महिलांना दर्शनासाठी व पूजापाठ करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिल्या. अनेक महिला या ठिकाणी दर्शनासाठी येऊन श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊन एकमेकींना हळदी कुंकू करून तिळगुळ देत होत्या. उपस्थित महिलांनी मकर संक्रांतीचे महत्त्व सांगत अध्यक्ष शंकरशेठ म्हात्रे यांनी सोय केल्याबद्दल त्यांचे आभार मानले.
रामकृष्ण हरी. आज मकर संक्रांतीचा दिवस आहे. ह्या दिवशी श्री क्षेत्र विठ्ठल रुक्माई मंदिर सेक्टर 9 या ठिकाणी सर्व माझ्या माता भगिनी या ठिकाणी पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी या माझ्या महिला भगिनी येत असतात. आणि ही जी प्रथा आहे गेली अनेक वर्षापासून प्रथा आहे आणि त्याच्यासाठी महिला मोठ्या संख्येने येतात, म्हणून आम्ही सुद्धा सकाळपासून आमचे कार्यकर्ते जे आहेत आणि महिला कार्यकर्ते असेल, पुरुष कार्यकर्ते आहेत, प्रत्येकजण मदतीच्या कार्यासाठी लागलेले आहे. कुणी रांग लावण्याचं काम करतंय तर कुणी तिथे ते माता भगिनी ज्या पांडुरंगाच्यांनी फुलं वगैरे जे अर्पण करतात ते काढण्याचं काम करतायत. आणि हे गेली अनेक वर्षापासून हे चाललेलं आहे आणि आम्हाला माहीतच असतो की या दिवशी मोठ्या संख्येने महिला भगिनी येत असतात. आजच्या दिवशी महिला भगिनी या पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी येत आहेत आणि पांडुरंगाला साकडं घालतायत त्या की माझं सौभाग्य अखंडित राहू दे आणि माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे, माझा प्रपंच आनंदात चालू दे. त्याचप्रमाणे त्यांच्या ज्या मैत्रिणी असतात त्यांना सुवासिनी म्हणून त्यांना ते हळदी कुंकू वगैरे लावण्याचं काम करतात आणि त्यांच्यासाठी सुद्धा सुहागण त्या मागत असतात की त्यांचासुद्धा प्रपंच असाच चालू दे, त्यांच्या पतीला सुद्धा दीर्घायुष्य मिळू दे. अशा पद्धतीने त्यांच्या माझ्या माता भगिनींची भावना आहे. आणि काही गडबड गोंधळ न करताना या मोठ्या संख्येने इथं आलेल्या माझ्या भगिनी अगदी शिस्तबद्ध त्या त्यांचं पूजन करीत असतात. शिस्तबद्ध आज तुम्ही बघितली आहेत की हजारो महिला रांगेमध्ये उभ्या आहेत. त्यांना कोणताही पोलीस वगैरे किंवा पोलीस महिला वगैरे कोणी नाही. त्यांचे ते पूजा करतायत, त्यांच्या त्या लाईनीमध्ये जात आहेत आणि ते पूजन करून घेत आहेत. मी या ठिकाणी माझ्या माता भगिनींना, आई रुक्मिणीला आणि पांडुरंगाला एवढीच साकडं घालतो की माझ्या हे आलेल्या तुझ्या भक्त आहेत, महिला भगिनी या तुझ्या चरणासाठी लीन होण्यासाठी आलेल्या आहेत, ते त्यांना अखंड सौभाग्यवती त्यांना लाभो आणि त्याचप्रमाणे त्यांचा संसार सुखाचा समाधाचा जावो. आणि जो आज आपला नवीन वर्ष जो 2025चा जो आता आलेला आहे, या वर्षामध्ये आता तो हा या वर्षातला तसा तो पहिला सण आहे समजा. आणि या वर्षामध्ये त्यांना सर्वांना आरोग्य चांगलं लाभू दे, धनसंपदा मिळू दे आणि त्यांची प्रगती होऊ दे, ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. माता भगिनींना सर्वांना आई रुक्मिणी आणि पांडुरंगा यांना तुम्ही आशीर्वाद द्यावं, ही पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.